साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात 5 दिवसांची जी जयंती जयंती महोत्सव समितीच्या वतीने दरवर्षी होत असते आणि त्याच अनुषंगाने आज समाजातलं घराघरात पोचलेलं एक व्यक्तिमत्व, ज्यांचं नाव आहे आज सन्माननीय आमचे मित्र नितीन भाऊ घोलप यांची या समितीने अध्यक्षपदी नियुक्ती केल्याबद्दल लहुजी शक्ती सेनेच्या वतीने अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या प्रांगणात त्यांचा आज या ठिकाणी भव्य पद्धतीने स्वागत करण्यात आलेलं असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि भाऊ, तुम्ही देखील पिंपरी चिंचवडमधील सर्व समाज बांधवांची जी पण काही अडचण असेल, अडचण, त्याचबरोबर त्यांच्या शिक्षण किंवा इतर ज्या पण असुविधा होत असतील त्याच्यासाठी मदतीला धावून जातात ही अपेक्षा व्यक्त करतो आणि भाऊ, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जाता जाता निगडीची जी आपली महोत्सव समितीची जी कोर कमिटी आहे, त्यातील पीठासीन अधिकारी सन्माननीय भाऊसाहेब जे आडागळे असतील, त्यांनी देखील अतिशय योग्य कार्यकर्त्याला आज महत्वाच्या पदावरती मान देण्याचं त्यांनी काम केलं. त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय लहुजी.